रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सुधा मूर्ती लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग 13. पहाटेचं वारं बरं वाटत असलं तरी हवा थंड असल्यामुळे अंगात कापरं भरत होतं. त्यामुळे आनंदनं नाईट ड्रेसवर शाल गुंडाळली होती. गार हवेमुळे थंडी होईल, त्यामुळे खोकला लागेल आणि उगाचच औषधं घ्यावी लागतील. वरचेवर औषधं घेतली तर नंतर त्याचा शरीरावर परिणाम होणार नाही. शिवाय या औषधांचे शरीरावर होणारे साईड इफेक्ट्स. त्याचं डॉक्टरी मन साईड इफेक्ट्सपाशी येताच थांबलं. जीवनात प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. प्रत्येक गोष्टीकडे लाभ, प्रमाण आणि दडपण यांचा विचार करून पाहता येईल ना? पण आपलं जीवन? त्यानं एक मोठा सुस्कारा सोडला. जे विसरायचा सतत प्रयत्न चालायचा, मन पुन्हा त्याच विचाराकडे वळत होतं. तिचा, आपला, दोघांच्या एकत्रित दिवसांचा तो विचार करत होता. एकीकडे त्याचं मन म्हणत होतं, आपण त्यावेळी वागलो तेच योग्य होतं. ती परिस्थितीच तशी होती. तरीही मनात द्वंद्व का निर्माण व्हावं? देवा, असल्या अस्वस्थ मनस्थितीपासून सुटकेचा काहीच मार्ग नाही काय? पहाटेचं फिरणं घराच्या कंपाऊंडमध्येच सीमित झालं होतं. घराभोवतालची बागही अर्धा एकर एवढी होती. विविध फुलं सुगंधानं घमघमणारी. बागेतली फुलं वेचून त्यांच्या माळा करणं, त्यांची नीट विल्हेवाट करणं वगैरे करणारं तरी घरात कोण होतं म्हणा. राधाक्कांना मुळातच फुलांचा सोस कमी, त्यात आता वय झालेलं. गिरिजा बेंगळूरच्या आपल्या घरी आपल्या मुलीबरोबर सुखात राहत होती. आणि अनुपमा? आनंदचं मन पुन्हा विचारमग्न झालं. सांध्यांचा त्रास सुरू झाल्यापासून अलीकडे राधाक्कांना पहाटे लवकर उठायला जमत नव्हतं. आनंद फिरता फिरता पारिजातकाखाली आला. पारिजातकाचं फूल देवलोकाचं असल्याचं नारायण पुराणात सांगितलं असलं तरी आनंदला वाटलं, हे अत्यंत सुकोमल फूल असल्यामुळे तसं म्हटलं जात असावं. अशा पारिजातकाची 4-6 झाडं तिथं ओळीनं एकत्रितपणे वाढली होती. आनंदनं दीर्घ श्वास घेतला. आसमंत सुगंधानं भरून गेला होता. झाडाखालची सारी जमीन फुलांमुळे संपूर्ण झाकली होती. शुभ्र कोमल फुलं, त्यांची उठून दिसणारी केशरी देठं. किती अनुपम सौंदर्य हे! होय, अनुपमासारखं अनुपम सौंदर्य. मन पुन्हा मागं घडून गेलेल्या घटनांकडे धाव घेत होतं. आनंदला मागे घडून गेलेल्या घटना आठवत होत्या. आनंदचा देह इंग्लंडमध्ये असला तरी मन मात्र अनुपमेपाशी घुटमळत होतं. स्वभावतः आनंद जिद्दी आणि महत्त्वाकांक्षी. लग्न झाल्यावर अनुपमा त्याला म्हणाली होती, तुम्ही इथंच पुढचा अभ्यास करा ना. परदेशी कशाला जाता? हे घर, आई, मी, कुणालाच तुम्हाला सोडून जायचा प्रश्नच येणार नाही. यावर आनंदनं तिला सांगितलं होतं, अनु, इंग्लंडमध्ये शिकून आलो तर लोकांमध्ये मान मरातब मिळतो. आज तुम्हा सगळ्यांना सोडून जाणं मला खूप त्रासाचं वाटतंय. तरी 2-3 वर्षात मी पुन्हा येईन ना? इंग्लंडमध्ये मुंबईची गोरी घारी नलिनी पाठकही त्याच्याबरोबर शिकत होती. कॉलेजमध्ये ती स्वतःला सर्वात रूपवती मानत होती. कदाचित दोन-चार मुलांनी तिला तसं काहीतरी सांगितलं असावं. आपल्या सौंदर्यावर भाळलेली मुलं आपल्या भोवतीच फिरतात अशा भ्रमातही ती होती. आनंद इतर मुलांसारखा नव्हता. नलिनीच्या हे ध्यानात आलं होतं. एकदा आपला बॉक्स सावरत तिनं विचारलं, हे काय आनंद, तुम्हाला माझ्याशी बोलायला सवडच नाही की काय? खरोखर हो, वेळच नसतो इथं. कॉलेज, ड्युटी, नवं हॉस्पिटल. मला आश्चर्य वाटतं तुमचं. तुम्हाला बरं कसा वेळ मिळतो? अहो, जीवनात हे दिवस पुन्हा पुन्हा येत नसतात आनंद. आपल्या मनात असलं तर आपण हवा तेवढा वेळ काढू शकतो. खरंय तुमचं. शिकायला तरी पुन्हा आयुष्यात केव्हा वेळ मिळणार आहे? चला, निघू मी? आनंद निघून गेला. नलिनीला आपला अपमान वाटला. अनुपमाच्या सौंदर्यापुढे नलिनी निश्चितच फिकी होती. अनुपमा शंभरच नव्हे हजारात उठून दिसेल अशी सुंदरी होती. तिच्या आठवणीनं आनंदचं मन भरून आलं. अनुपमाला इथं येऊ दे, मग हिला समजेल. केवळ गोरा पांढरा रंग म्हणजे सौंदर्य नव्हे. दर आठवड्याला येणारं अनुपमाचं पत्र वाचताना आनंद स्वतःला अत्यंत नशीबवान मानत होता. लग्नानंतर तिला लगेच इथं बोलावून घेणंही सहज शक्य होतं. पण आईचं मन दुखवून बायकोला सोबत नेणं आनंदला पटलं नाही. आपण पसंत केलेल्या मुलीशी आईनं आपलं लग्न लावून दिलं तेव्हा तर त्याला स्वर्गच हाती लाभल्याचा आनंद झाला होता. नाहीतर पत्रिका जुळणं, अमुक ग्रह वक्री, सासू नसलेलं घर, हुंडा, देणं घेणं यांसारख्या 1760 अडचणी पार करून आपली स्वप्नसुंदरी अनुपमा वास्तव जीवनातही आपली होईल यावर त्याचाही विश्वास बसतच नव्हता. लग्नाआधी एक दिवस राधाक्कांनी शांतपणे सांगितलं होतं, हे बघ आनंद, तुला मुलगी आवडली म्हटल्यावर मी इतर कुठलाही विचार न करता लग्नाला होकार दिला. तो केवळ फक्त तुझ्यासाठी. तुझ्यासाठी मुलींच्या फोटो पत्रिकांचा ढीग पडला होता हे तुलाही ठाऊक आहेच. आता मात्र तू माझं ऐकायला हवं. त्यावेळी आनंद आईचा प्रत्येक शब्द झेलायला तयार होता. बघ, अनुपमा या घरची सून आहे. माझीही एकुलती एक सून. मी तर घरच्या थोरल्या लक्ष्मीची पूजा करू शकत नाही. लग्न झाल्यानंतर तिनं इथं राहून गौरीपूजा, लक्ष्मीपूजा, नवरात्री, आपल्या घरचे सगळे कुलाचार पाळले पाहिजेत. नंतर तिला इंग्लंडला घेऊन जा हवं तर. नाहीतर तूही चातुर्मास संपल्यानंतरच जा.
राधाक्कांच्या बोलण्यात तथ्यांश होता. गेल्याच वर्षी गोपालराय मरण पावले होते. त्या आता विधवा झाल्या असल्यामुळे यावर्षी कुठलाही कुलाचार त्या सवाष्णीसारखा करू शकणार नव्हत्या. अनुपमाच त्या घरची एकुलती एक सून असल्यामुळे सारे कुळधर्म कुळाचार पाळण्याची जबाबदारी तिचीच होती. राधाक्कांनंतर तो तिचाच हक्क होता. पण आनंदला अशा कारणासाठी आपला प्रवास पुढे टाकणंही जमण्यासारखं नव्हतं. तिथं त्याची खोली, हॉस्पिटल सारं ठरलं होतं. क्लासेसचे दिवसही ठरल्यावर गौरीपूजा, लक्ष्मीपूजा यांसारखी कारणं सांगून प्रवास पुढे ढकलणं अशक्यच होतं. आईविषयी अपरिमित विश्वास असलेल्या आनंदनं सांगितलं, आई, त्यात काय आहे? मी नाहीतरी 2-3 वर्ष तिथंच राहणार आहे. अनुपमाला आणखी 4-6 महिन्यांनी येऊ दे. शिवाय तिचा पासपोर्ट, व्हिसा होईपर्यंत 4-6 महिने जातीलच. पण इंग्लंडला आल्यावर मात्र त्याला अनेकदा अनुपमा लवकर आली असती तर किती बरं झालं असतं असं तीव्रपणे वाटलं. त्यानं स्वतःचीच समजूत काढली. केवळ 4-6 महिन्यांचाच तर प्रश्न आहे. पापण्या मिटून उघडण्याआधीच 4-6 महिने संपून जातील. पण प्रत्यक्षात मात्र तसं घडलं नाही. उलट जीवनाच्या नौकेला भलं मोठं भोक पडलं. ज्याचा कधी स्वप्नातही विचार केला नव्हता अशी घटना घडून गेली होती. आनंदनं पुन्हा सुस्कारा सोडला. त्या दिवशी आनंदला राधाक्कांचं पत्र आलं होतं. नेहमीप्रमाणे समाचाराचं पत्र नव्हतं ते. एरवीची पत्र म्हणजे सांभाळून राहा, आठवड्यातून एकदा तेल लावून न्हावून घे, वडिलांचं श्राद्ध थेम्स नदीच्या काठावर करशील ना, यांसारखे बारीकसारीक उपदेश आणि आईचं अंतःकरण दर्शवणारी काळजी व्यक्त करणारी असत. पण हे पत्र मात्र अगदी छोटं होतं. त्याचं हृदय, मन, बुद्धी सर्व भेदून टाकणारं तीक्ष्ण शस्त्र होतं ते. अनुपमाला कोड आहे. तू फक्त तिचा चेहरा बघून भाळलास. पायावरचं कोड आम्ही पाहिलं. आणखी कुठं आहे ते ठाऊक नाही. जिन्यावरून ती पडली तेव्हा ते आम्हाला दिसलं. आम्हाला न सांगता ती डॉक्टरांना भेटत होती. गिरिजाला आधीपासूनच तिच्यावर संशय होता. आता ती वडिलांबरोबर माहेरी गेली आहे. आपल्या घरातलं सोवळंओवळं आणि आचारविचार तुला ठाऊक आहेत. असल्या कोड असलेल्या मुलीला मी हयात असेपर्यंत लक्ष्मी निवासमध्ये पाऊल ठेवू देणार नाही. तिचं कोड पूर्णपणे बरं होऊ दे. त्यानंतर मी तिला घरात घेईन. हे माझं ठाम मत आहे. राधाक्कांच्या पत्रामुळे आनंदचं सारं जीवनच ढवळून निघालं होतं. आनंदला काहीच सुचेनासं झालं. 2 दिवसांनंतर अनुपमाचंही पत्र आलं. यावेळी मात्र तिचं पत्र पाहून त्याला कणभरही आनंद झाला नाही. कोडानं भरलेली अनुपमा त्यानं डोळ्यापुढे आणायचा प्रयत्न केला, पण तोही विफल झाला. तिनं पत्रात लिहिलं होतं ते पटण्यासारखं होतं. त्याचबरोबर गिरिजा आणि राधाक्कांचीही बाजू बरोबर होती. अशा परिस्थितीत त्यानं काय निर्णय घ्यायचा? आनंद एकदम निराश झाला.
आधीपासूनच आनंद सौंदर्योपासक होता. घरच्या परिस्थितीनं त्याच्या या गुणाला भरपूर खतपाणी घातलं होतं. घरातली प्रत्येक वस्तू सुंदरच असली पाहिजे याविषयी तो आग्रही होता. स्वतःच्या वेशभूषेविषयीही तो अत्यंत काटेकोर होता. मित्र करतानाही त्याने निवडक 4-6 मित्रच केले होते. कपड्यांच्या बाबतीतला त्याचा हट्टीपणा पाहून त्याचे मित्र त्याला नेहमी म्हणत, अरे तू फॅशन निवडता निवडता एवढा वेळ लावतोस की तुझे कपडे तयार होईपर्यंत ती फॅशन बदलून जाईल. म्हणजे लगोलग पुन्हा तुला नवीन कपडे शिवणं आलंच. या धावपळीत तुझ्यावर मात्र जैन दिगंबर स्वामीप्रमाणे राहायची पाळी न येवो. त्याच्या या चिकित्सक स्वभावाची माहिती असणारे त्याला नेहमी म्हणत, बघूया बघूया तू बायको कशी निवडतोस ते. बहुतेक मनाजोगती मुलगी शोधता शोधता तू म्हातारा होऊन जाशील. काहीजण तीव्रपणे त्याला म्हणत, बघूया आमच्या नशिबात आनंदचं लग्न बघायचा दुर्मिळ योग आहे की नाही ते. असं म्हणणाऱ्यांचं तोंड बंद होईल इतक्या कमी वेळात आनंदचं लग्न झालं होतं. त्याचे सगळे मित्र कुतूहलापोटी या लग्नाला आवर्जून हजर राहिले होते. शापग्रस्त अप्सराच भूमीवर यावी असं रूप लाभलेली अनुपमा पाहून सगळे अवाक झाले होते. वाह, आनंदानं शेवटी आपलंच खरं केलं हं. एवढी नक्षत्रासारखी मुलगी कुठून शोधून ठेवली होती कोण जाणे. काही जण असूयेनं, काही जण आनंदानं त्याच्या निवडीबद्दल पाठ थोपटून गेले होते. त्यावेळी आनंद स्वतःला जगातला सर्वात सुखी माणूस मानत होता. त्याला अगदी धन्य धन्य वाटलं होतं. आणि आज उलट. आनंद कल्पनेत अनुपमाचं रूप पाहू लागला. स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्याला या रोगाचीही संपूर्ण माहिती होती. आता त्यानं काय करावं? हे कोड हळूहळू वाढत जाईल. जर ती गरोदर राहिली तर तिच्या मुलांनाही कदाचित कोड येऊ शकेल. अनुपमाच्या आत्ता फक्त पायावर कोड असलं तरी लवकरच तिचे हात, पाय आणि चेहऱ्यावरही ते पसरेल. तिचा हस्तिदंत रंग हळूहळू दुधासारख्या रंगात परावर्तित होईल. कदाचित सारं अंग सारख्या रंगाचं न होता निम्मशिम्म शरीर रंग बदलेल. तिचा आजचा श्वेतवर्ण आकर्षक असला तरी महाश्वेता अनुपमा आकर्षक दिसणार नाही. त्या केवळ कल्पनेनंच आनंदचा थरकाप उडाला. तो अधिक विचार करू लागला तसं ते चित्र अधिक स्पष्ट आणि कुरूप वाटू लागलं. अनुपमाचं ते रूप त्याला व्याकुळ करत होतं, घायाळ करत होतं. पाठोपाठ त्याला आठवलं, सगळे काय म्हणतील? एवढ्या चिकित्सकपणे मुली नाकारत होता ना? बघ आता काय झालं ते.
अरे, कपडा विटला म्हणून नवे नवे शर्ट फेकून द्यायचा. आता काय करणार? आता हा बायकोलाही सोडून देणार की काय? बिचारा आनंद. असं व्हायला नको होतं त्याच्याबरोबर. जवळपासचे सगळे आसुरी आनंद व्यक्त करतील किंवा आपली कीव करतील. आनंद या विचाराने घामेजला. आजवरचं त्याचं जीवन कुणीही हेवा करावं असंच होतं. निराशा, हार, अपयश यांसारखे शब्द त्याच्या जीवनात आजवर आले नव्हते. त्यानं जिथं हात लावला तिथं यशोलक्ष्मीची त्याच्यावर कृपा होत होती. काहीजण त्याला पूर्वजन्मीचं पुण्य, उत्तम नशीब, राधाक्कांच्या लक्ष्मीपूजेचा प्रभाव म्हणत असले तरी सगळे त्याच्याकडे असूयेने पाहत. तीच माणसं आता कुत्सितपणे आपल्याकडे पाहतील या विचारानंही त्याला निराशा जाणवली. आत्तापर्यंत तो मित्रांना विचारायचा, निराशा म्हणजे काय रे? निराशा, पराजय यामुळे माणसं प्रसंगी वेडी होतात असं कुणी सांगितलं तरी आनंदचा त्यावर विश्वास बसायचा नाही. आता मात्र त्याला ते पटू लागलं. अशा प्रसंगांना तोंड देण्यापेक्षा लोकांनी आत्महत्या केली तरी त्यात आश्चर्य नाही असं त्याला वाटू लागलं. एक मात्र खरं, राधाक्कांनी लिहिलं होतं ते सगळं बरोबर नव्हतं. लग्नाच्या वेळी अनुपमानं त्याची फसवणूक केली नव्हती. त्यावेळी अनुपमाच्या शरीरावर पांढरा डाग नव्हता. आपण तिथून निघालो त्यावेळीही असा कुठला डाग नव्हता. अनुपमा याबाबतीत खरं लिहितेय. लग्नानंतर आपण इथं आल्यानंतर केव्हातरी तो डाग उठला असावा. देवा रे, लग्नाआधीच हा रोग तिला झाला असता तर किती बरं झालं असतं. विचाराच्या तंद्रीत हॉस्पिटलच्या पायऱ्या आनंद चढू लागला. नेहमीसारखी नलिनी पाठक समोरून आली. कृत्रिम हसत आणि भुवया नाचवत म्हणाली, तुमची परीक्षेची तयारी जोरात सुरू झाली की काय आत्तापासूनच? गेल्या 2 दिवसात तुम्ही कुठंच दिसला नाही. खरं होतं तिचं. जीवनातील महत्त्वाची परीक्षा समोर टाकली होती. विद्यापीठाच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालं तरी पुन्हा संधी मिळते. आणखी अभ्यास करून पेपर अधिक चांगल्या प्रकारे लिहू शकतो, अधिक गुण मिळवू शकतो. पण जीवनातल्या परीक्षेत नापास झालं तर? आनंद मनोमन घाबरला. होय, जे काही बरं वाईट व्हायचं असेल तर ते याच जन्मात व्हायला हवं. जे सुख आणि सौंदर्य अनुभवायचं असेल तेही याच जन्मी अनुभवायला पाहिजे. हा एकच जन्म आपला आहे. पुढच्या जन्माचं काय आहे कोण जाणे. आनंदनं रोजच्यापेक्षा जास्त वेळ हॉस्पिटलमध्ये काढला. कामात असताना सगळ्या जगाचाच विसर पडला. घरी आल्यावर पुन्हा त्याला अनुपमाच्या पत्रातलं शेवटचं वाक्य तरळू लागलं. तुमच्या पत्राची मी चातक पक्ष्यासारखी वाट पाहत आहे. काय उत्तर लिहायचं? आईनं तर आपला निर्णय स्पष्ट शब्दात सांगितला आहे. कोड कमी झाल्याशिवाय अनुपमा लक्ष्मी निवासात पाऊल टाकू शकणार नाही हे तर स्पष्टच होतं. तिला इंग्लंडला बोलावून घेतलं तर?
मग इथं काय होईल? नलिनी पाठकचे घारे डोळे गर्वानं आणखी चमकू लागतील. मग ती मानभावीपणे मुद्दाम विचारू लागेल, काय आनंद, तुमच्या अनुपमाला काय झालंय? वर डागण्या देत चौकशी करेल, कुठल्या डॉक्टरांकडे नाही दाखवलं का तिला? छे छे, हे शक्य नाही. नाहीतरी अनुपमानं डॉक्टर रावांना दाखवलं आहे. ते उत्तम आणि अनुभवी डॉक्टर आहेत. त्यांनी दिलेलं औषधं ती घेत आहे. कमी होईलही डाग. इथं येऊन तरी ती काय करणार आहे? आपण तिला इथे आणलं तर कदाचित आई आपल्याला कायमची दूर लोटेल. आईचा प्रेमळ पण प्रसंगी अत्यंत कठोर असलेला स्वभाव त्याच्या परिचयाचा होता. ती एकदा कठोर झाली तर मरताना गंगाजल घालायलाही आपल्याला बोलावणार नाही. आता अनुपमाची मनस्थिती कशी असेल? ती घाबरली असेल काय? शक्य आहे. हा रोग कितीही दृढ मनाचा माणूस असला तरी मानसिकदृष्ट्या हादरवून टाकतो. पण तिचा स्वभाव धैर्याचा आहे. त्याला ती 100 रुपयाचं तिकीट विकायला आली होती तो प्रसंग आठवला. तिला नाटकाच्या निमित्तानं निर्भयपणे स्टेजवर उभी राहायची सवय आहे. आनंदला मात्र स्टेजवर उभं राहून चार वाक्य बोलायची पण भीती वाटत होती. ती मात्र लोकांच्या नजरा झेलत न डगमगता उभी राहते. हो, आलेल्या परिस्थितीलाही ती त्याच धैर्यानं तोंड देईल. मग तिला काय पत्र लिहायचं? काहीतरी अप्रिय लिहिण्यापेक्षा काहीच न लिहिलेलं कधीही चांगलं. पुन्हा जेव्हा मी भारतात जाईन तेव्हा अनुपमाला भेटता येईल. त्यावेळी पुढचं काय ते ठरवता येईल. अनुपमाचं दुसरं पत्र आलं. तिच्या वडिलांचं, शामण्णा मास्तरांचं केविलवाणं पत्र आलं. तोच तोच मजकूर, तेच ते रडगाणं. कोडानं भरलेली अनुपमा आपली पत्नी, या विचारानंही तो घामेजून जाऊ लागला. ही अनुपमा त्याला अनोळखी होती. उद्या तिच्या पोटी जन्मणाऱ्या आपल्या मुलांनाही कोड फुटलं तर? आनंद नखशिखांत थरकापला. शास्त्राप्रमाणे अजूनही कोड निश्चित अनुवंशिक आहे हे सिद्ध झालेलं नाही, हे त्यालाही ठाऊक होतं. तसं पाहिलं तर इतर अनेक रोगांची अनुवंशिकता सिद्ध झाली आहे. हा रोग आपल्या वंशात कुणाला झाला तर त्यांनाही मानसिक वेदना अनुभवावी लागेल ना? नकोच ते. पत्र लिहायचं म्हणजे काहीतरी लिहावं लागेल. त्यापेक्षा काही न लिहिणंच कधीही चांगलं. आनंद एका निष्कर्षाला येऊन पोचला. तो आपल्या वरिष्ठ डॉक्टरांना भेटून म्हणाला, मी तुमचा विद्यार्थी. मला खूप काम करायचंय, खूप शिकायचंय. मला दिवसाआड संपूर्ण ड्युटीची जबाबदारी द्या. त्यांनी बजावलं, पण म्हणून तू शनिवार रविवारला जोडून रजा मागायची नाहीस हं.
सर, मला रजाच नको आहे. Good student. त्यांनी समाधान व्यक्त केलं. आनंदनंही मनात देवाचे आभार मानले. आनंदनं कामाच्या ओझ्याखाली स्वतःला गाडून घेतलं. अनुपमा आपल्या पत्राची किती व्याकुळतेने वाट पाहत असेल हे त्याला जाणवलंच नाही. अधूनमधून आनंदची क्षेमसमाचार कळवणारी त्रोटक पत्रं राधाक्कांना येत होती. पण आधी ठरलेल्या कालावधीनंतरही आनंद भारतात परतला नाही. भारत त्याच्या दृष्टीनं अनेक अप्रिय घटनांचं आगर झाला होता. एवढ्यात तिकडं कशाला जाऊन संकटात सापडायचं? गिरिजाच्या लग्नासाठी आनंद केवळ पाहुणा म्हणून आला होता. केवळ आठवडाभर राहून तो पुन्हा लंडनला निघून गेला. अनुपमाचा विचार मनात असला तरी तिला भेटावंसं त्याला वाटलं नाही. लग्नघरात राधाक्का प्रत्येक पाहुण्यांशी त्याची आवर्जून ओळख करून देत होत्या. त्यामागचं कारण त्याच्या लक्षात आलं होतं. गिरिजा सासरी गेल्यावर राधाक्कांनी विषय काढलाच. गिरीचं आता सगळं नीट झालं आनंद. तुझी मात्र मला काळजी वाटते. तुझा पुढे काय विचार आहे? गेल्या खेपेला आपण फसलो. यावेळी मात्र आपल्या जवळपासचीच नात्यातली मुलगी शोधूया. रूपाचा फार विचार करायला नको. आनंद काही बोलला नाही. तू फक्त हो म्हण, मुलींची रांग उभी राहील. घडलं त्यात आपली काही चूक नाही. आजपर्यंत तिनं किंवा तिच्या वडिलांनी रोग कमी झालाय म्हणून पोस्टकार्डही टाकलेलं नाही. आपण तरी किती दिवस वाट बघणार? तरीही तो काही बोलला नाही. अरे, तू काय संन्यासी होणार आहेस काय? मला नातवंडं बघायची आहेत. आपल्या घराण्याची एवढी सारी संपत्ती आहे. तिचं काय होईल? आनंद न बोलता तिथून निघून गेला. लग्नाचा विषय निघताच अनुपमाची आठवण होऊन त्याला प्रचंड मनस्ताप होत होता. मग मनाची मुळीच समजूत पटेनाशी होत होती. निघताना नेहमीप्रमाणे आनंदनं आईला नमस्कार केला. मुलगा परदेशी निघाला म्हटल्यावर राधाक्कांनी पुन्हा डोळ्यात पाणी आणून विचारलं, पुन्हा केव्हा येशील? बघूया. अरे, तुझ्या लग्नाचं काय करायचं? आई, मी अजूनही त्यावर विचार केला नाही. तुला वाटेल तसं कर. अशा प्रकारे निश्चितपणे काहीही न सांगता तो निघून गेला. राधाक्का मात्र मोठ्या आशेनं त्याच्या शेवटच्या वाक्याचं पालन करू लागल्या.